नमस्कार महत्वाची बातमी पाहूया माधव कोहळे यांच्या वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रमामध्ये वस्त्रदान करण्यात आलाय महत्वाची बातमी आपण पाहतोय आदिवासी गोंड गोवारी आरक्षण संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष तथा भारतीय जनता पार्टीचे सक्रिय नेते माधवराव कोहळे यांच्या वाढदिवसानिमित्त आधार फाउंडेशन मारेगावच्या वतीने श्री सद्गुरू बाजीराव महाराज वृद्धाश्रम वनी येथे असलेल्या माता पित्या समान ज्येष्ठ वृद्ध नागरिकांना साडी पातळ धोतर इत्यादींचे वस्त्रदान व फळ वाटप करण्यात आले आहे पारंपरिक वाढदिवस पद्धतीला फाटा देत गरजूंना आवश्यक वस्तू भेट देऊन वाढदिवस साजरा केल्याने वृद्धांच्या चेहऱ्यावरती आज हसू व समाधान ही पाहायला मिळते आहे आज खऱ्या गरजवंत वृद्धांना वस्त्रदान व फलाहार दिल्याने आपल्या आई वडिलांची सेवा करण्याचा आनंद मिळाला असंही माधव कोहळे यांनी यावेळी मनोगत व्यक्त करताना म्हणत यावेळी माधव कोहळे यांचे सह सामाजिक कार्यकर्ते अमोल गुरणुले सुभाष लसंते प्रवीण राऊत बाजीराव महाराज वृद्धाश्रम संस्थेचे अध्यक्ष सुहास नांदेकर नामदेव सेलवडे नंदाताई सेलवडे राधिका कोहडे शिवानी कोडे इत्यादी उपस्थित होते सूत्रसंचालन व सुहास नांदेकर यांनी केले आहे त्यानंतर हॉटेल हो मारेगाव येथे सायंकाळी वाजता माधव कोहडे यांच्या वाढदिवसाबद्दल केक कापून व पुष्पगुच्छ देऊन कॉमेडी कलाकार स्टार विलास झट्टे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मा माधव कोहडे यांना शुभेच्छा देण्यात आला यावेळी जितेश राऊत विकास लसंते पवन नेहारे पवन वारंजे यांच्यासह अनेक जण इथे उपस्थित होते सायंकाळी शासकीय गोवा मारेगाव येथे हे एक कार्यक्रम झाला त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष अविनाश लांबट व तालुका सरचिटणीस प्रशांत नांदे यांनी पुष्पगुच्छ देऊन व केक कापून माधव कोहळ यांना शुभेच्छा दिल्या यावेळी अमोल गुरुणोले जितेश राऊत विकास लसंते सुभाष लसंते प्रवीण राऊत इत्यादी हजर होते ज्वालादीप न्यूज साठी नरेश राऊत यवतमाळ